फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तर मी आहे तुमची Madhura salunkhe. तर आज मी निघाले आहे माझ्या गावी मतदानासाठी, इलेक्शनसाठी. त्यामुळे आता इथे सर्व तयारी वगैरे चालली आहे, बॅग वगैरे भरते. आता आम्ही जाणार आहे ह्यावेळी कारमधून जाणार आहे. तर चला आपण भेटूया कारमध्ये बसल्यावर.
पोरासनी घेऊन जा कुठेतरी फिरायला.
फ्रेंड्स, आम्ही फायनली गाडीत बसलो आहोत.
म्हणला नाही हो, एकटाच गेला नाही नेलं.
मी आणि श्रेयस पुढे बसलो आहोत. आणि ते इकडं पप्पांच्या मित्रांची वाईफ आले आणि पप्पा आता इथे ड्रायव्हिंग करतायत.
म्हणलं त्याला, म्हणायचं तुम्ही तसल्या हॉटेलमध्ये जायचं पण नाही, तसल्या ह्याच्यात तुम्ही हाय पाय, तुम्ही हाय जावा.
एकदम आता आम्ही सध्या खारघरमध्ये आहोत.
मी
काय ते नंबर आहे ते
आता आम्ही भरत आहोत पेट्रोल. तर आपण भेटूया पेट्रोल भरून झाल्यावरती.
हे असं आहे बघा इथे CNG.
तर फ्रेंड्स, इथे आम्ही यांचं पेट्रोल वगैरे म्हणजे काय श्वास आपण भरलं CNG, हा CNG वगैरे भरून झालं आणि इतका छान व्ह्यू आले ते बघा. डोंगर एकदम मस्त आहेत. अरे यार, झाडांमुळे दिसत नाही. हे झाडं कधी जातील?
मला बी
तर हे बघा किती सुंदर डोंगर वगैरे आहेत,
ऐकून माहित आहे. होय ना, हा जातात 3 नंबरच्या गेटनं भरपूर स्टुडंट तिकडे जातात ना.
जातात ना, तिथे 10वीपर्यंत आहे.
पांगुडी हो, 10वीपर्यंत आहे का ते?
एकदम छान व्ह्यू आले.
हो, हे एकदा भाऊजी बोललेले तिकडे पार्किंग आहे.
त्यांचं बोलणं वगैरे चाललंय.
गावी आले की चालूच आहे. आहे ते आहे.
गावी चला गावी, वोटिंग कराय.
येस, हो हो. कनेक्ट. आता आपण भेटूया. आता आम्ही थांबणार आहे थोड्या वेळ.
इकडे मुंबईत असं बाहेर छान आहे. रिया खाते नॉनव्हेज. भाऊजी, हा फोन कधी घेतलाय मयुरीच्या हातात आहे तो?
कोणाच्या?
मयुरी, मधुरा. हा. ती म्हणते ती बाई तुझं तोंड गप्प ठेव, म्हणजे इथे कोण ऐकायला येतं बिल्डिंग मध्ये. हा. ते कसं झालं भाऊजी, कावळी होती बदलला जाऊ दे तिकडे, ते झालं एका अर्थाने सांग.
बाबा तुम्हाला माहित.
आता मी म्हणते की मम्मी ही मला फोन आला.
मम्मी, तर फ्रेंड्स, आमचं पुन्हा हे सर्व क्रॉस झालंय. आता ऍक्च्युली आम्ही आता घाटात आहोत. हात काढ की. ते व्हिडिओ चालू झाले. खूप कंटाळून गेले, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच जास्त.
मागच्यांची हालत बघा.
मागच्यांची हालत पूर्ण खराब आहे. हे बघा काय चाललंय बघा, माग पूर्ण खराब झाले हालत.
आ माझी केस.
आता घाट हा जास्तच आहे वाटतं. आम्हाला पहिलं वाटलं की ट्रॅफिक आहे.
आता येऊन बघतो.
तर ट्रॅफिक आहेच नाही, ट्रॅफिक आहेच नाही ते तरी छान आहे. ट्रॅफिक नाही येत पण, नाही तर बाबा खूप जास्त ट्रॅफिक असतं इलेक्शनमुळे.
कॅमेरा बंद करते.
ते लावलंय युट्यूबर सॉन्ग. डोंगर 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 डोंगर. ए वाव, ते बघा किती छान आहे. हे नक्की काय काय माहित नाही.
हे खाली करा की, वर टाकून खाली दाबा की.
खाली बघा ना,
असं वर टाकला ते खाली येत
खाली किती छान.
बाबा दरवाजा उघडशील.
तर फ्रेंड्स, आपण आता भेटूया घाट क्रॉस झाल्यावरती. इथे शिवाजी महाराज पण आहेत, त्यांच्याच खाली, साईबाबांच्या खाली. इथे शिवाजी महाराज. ए ह्याच्यात लय भारी आहे माहितीये का, ह्याच्यात बघायसारखं आहे. फ्रेंड्स, आम्ही ते काही वेळासाठी भोजन करायला थांबलो आहोत इथे हॉटेल विशाल पशी. पप्पा, हे ठिकाण कुठे आहे?
सातारा.
पप्पा, ते कधी जायचंय त्यांच्या इथे? जाऊया.
<laughs> काच वर करा.
त्या सर्व दमले आहेत, थकले आहेत. आणि फ्रेंड्स, आम्हाला ना तिथेच नाही का साईडला ना शिवाजी महाराजांची खूप मोठी मूर्ती आणि साईबाबांची खूप मोठी मूर्ती भेटलेली. आम्ही त्याचा व्हिडिओ काढलाय, ते तुम्हाला ब्लॉगमध्येही दिसेल. फ्रेंड्स, आम्ही ना गावी ना सर्वांना ना सरप्राईज डेसाठी निघालोय. कोणालाही माहित नाही की आम्ही आज येणार आहोत, कोणालाही माहित नाहीये. येस, हाय, येस, किती छान. आता बघूया काय काय करायचं. त्यांचं अजून उतरायचं झालं नाहीये.
काय करताय? हे कशाला?
उतरत्या का? मम्मीचा अवतार पूर्ण चेंज झालाय.
झोपलेली नाही गाडीत.
ये पटकन.
नाश्त्याला थांबलोय आम्ही.
Yes, hotel Vishal family.
4:30 वाजले.
तर हा हा हे काकी आमच्या.
त्या काकीला दाखव ना.
उन्हामुळे दिसत नाही, सावलीत चला सर्व दिसतात.
उन्हामुळे काही दिसत नाहीये. ओके, आता आम्ही आलो आहोत. येस, आम्ही आता हॉटेलमध्ये आलो आहोत. आता आपण जाऊया हँडवॉशला आणि भेटूया आता आपण आपल्या टेबलावरती बसल्यावरती. तर फ्रेंड्स, आम्ही तर टेबल आम्हाला भेटलाय.
रक्षाबंधनला सेम अशीच आहे.
मी तर आता बसलो आहोत टेबलवरती.
आलो आहे.
येस.
फायनली भेटला बाबा.
मम्मी तुम्हाला
बाई सारे चौघांसाठीच आहेत, छोट्या फॅमिलीसाठी.
काकींना विचार की तुम्ही कुठे निघाला,
काय काय?
तुम्ही कुठे निघाले, कशासाठी निघाले, काय असतं?
काकी, आता सांगा, तुम्ही कुठे निघाला?
आम्ही गावी निघालो.
कोणाच्या?
आमच्या.
<laughs> कशासाठी?
हो,
कशासाठी निघाला?
वोटिंगसाठी.
ये कोण?
आता रिटर्न 24ला.
24ला. आम्ही 25 का 26. आता आपण भेटूया. आपलं जेवण आल्यावरती मी तुम्हाला दाखवेल की आमचं काय काय जेवण आलं.
करू.
फ्रेंड्स, आम्ही ऑर्डर केलं आहे मिसळ पाव.
नाही नाही, मग आहे बघ दुसरा.
कॅमेरा कसा धरायचा?
मिसळ पाव आणि हे वडा सांबर, 2 वडा सांबर आणि 2 मिसळ पाव ऑर्डर केलेत.
सांबार.
एकदम दोन्ही छान आहे.
तर आपण नाश्ता करू.
आणि आता आपण भेटूया, नाश्ता करूया. फ्रेंड्स, आमचा नाश्ता वगैरे झाला आहे.
रजनीगंधा.
तर आम्ही आता गाडीत बसलो आहोत.
बस बस, सर माग.
नाश्ता वगैरे आमचं सगळं झालं आहे.
गाडी चावी कुठे गेली बाबा?
आता नॉनस्टॉप घरी जायचं.
ती काकांना पण सीट वर कम्फर्टेबल वाटत नाही.
मला तर एकदम
इथला पेस.
थांबा ना, कसं पळवलं होती गाडी? थांबा ना, मस्ती आहे तुला ना, मग बघ.
थांबा.
चपात्या लागते का भाकर लागते? चपाती हातावर लागते का भाकर लागते? चपाती हातावर.
तर फ्रेंड्स, आता आम्ही पोचलो आहोत कराडमध्ये.
अरे भावा, काय झालं?
इथून आमचं घर फक्त 15 मिनिटातच येतं, 15 मिनिटात.
अरे काय सांगू तुला भावा, बायको लय ताप देते, मारते मला. काय करू काय कळेना झालंय बघ. अरे पांड्या बाबाकडे चल, त्याला उपाय करू, चल.
नवीन झाले आता कराड.
तर मामा सगळे अवघडलेत.
काय सांगतोय?
पूर्ण बदलले.
तुझं तर लगीन झालेलं आहे, तुला कसं माहित? अरे गावातली ज्यांची ज्यांची लग्न झाली की नाही, त्या सगळ्यासनी फरक पडलाय.
ते चाललंय. आणि आमचे बघा पोरा पोरांचे इथे चाललंय.
चल मग, चल.
वाडीवरची स्टोरी.
पांड्या बाबा खाली बनी खाल्ली,
वाडीवरची स्टोरी आम्ही बघतोय.
इथे इजिप्त कॉलेजला एक वर्ष MA केले लग्न झाल्यानंतर.
पोरजे दुश्मन की नली, कोंबडी झाली 12 पिल्ली, त्यातली मी 4 चोरून खाल्ली.
आणि रात्रही झाले, आता होत आले दुपार, रात्र होत आले.
मी नऊ कोंबड्याची पिल्ली खाल्लेली. मारायला समस्या झाली बसायचं. मला वाटलं तुम्ही मला मारायला वाटतं. नाही नाही, बसा बसा बसा. बोल शेमड्या, तुझी काय समस्या आहे?
घरी असताना काय तर करायचं ना.
तर फ्रेंड्स, आता आपण भेटूया आमच्या घरी पोचल्यावरती.
मला बी माझी बायको लय मारते. तुझी बायको मारते ती मला.
तर फ्रेंड्स, मी फायनली पोचलेली आहे मी माझ्या गावी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल मला कॉमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.